एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांची नुकसानग्रस्त स्थिती आहे. त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की अमरावती जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून रब्बी हंगामामध्ये प्रति हेक्टर अजून दहा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे अगोदर सरकारने जी नुकसान भरपाई जाहीर केली होती त्यालाच लागून तीस ऑक्टोबर रोजी सरकारकडून नुकसान भरपाईच्या रक्कमसोबत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी आणि रब्बी हंगामाकरिता बियाणांसाठी देखील विशेष पाचशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाची निधी मंजूर केली आहे. असे एकूण अमरावती जिल्ह्यातील चार लाख नव्वद हजार एकशे अकरा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाकडून एक हजार एकशे सतरा कोटीची मदत जाहीर करण्यात आली आहे. येत्या पाच सहा दिवसातच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची सुरुवात होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता सरकारने जाहीर केलेल्या कोरडवाहूसाठी नुकसान भरपाईचे प्रति हेक्टर साडेआठ हजार, बागायतीसाठी सतरा हजार आणि फळबागायतीसाठी बावीस हजार रुपये मिळणार आहे. पण त्याच्याचसोबत अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये देखील मिळणार आहे. त्याचसोबत शासनाने दोन हेक्टरची मर्यादा वाढवून तीन हेक्टरवर केली आहे. म्हणजे आता शेतकऱ्याला दोन हेक्टर नाही तर तीन हेक्टरचे पैसे भेटणार आहे. अशी एकूण कोरडवाहूसाठी प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे पन्नासची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे, कोणी तुम्हाला म्हणत असेल की शासनाचे पैसे आम्ही लवकर आणून देतो, आम्हाला एवढे पैसे तुम्ही द्या, तर त्या खोटारड्यापणाला बळी पडू नका. शासन डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे टाकणार आहेत. जे लोक तुम्हाला म्हणणार की आम्ही लवकर पैसे आणून देऊ, ते तुम्हाला लुटण्यासाठी येतील, त्यामुळे सावध राहा.